श्री स्वामी समर्थ. आज आपण एनर्जी ही बघणार आहोत की तुमचे पार्टनरची आणि तुमची एनर्जी आज दिवसभरात कशी राहणार आहे आणि काय आहे आज तुमची एनर्जी दोघांमध्ये. श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहेत यांची आणि यांच्या पार्टनरची एनर्जी आज दिवसभरात कशी राहील. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तुमची आणि तुमच्या पार्टनरची एनर्जी कशी राहील? तुमच्या पार्टनरला राग येईल असं काही गोष्टी तुम्ही करू नका. कदाचित त्यांना त्या गोष्टीचा तुम्हाला त्यांना त्रास होऊ शकतो. चिडचिड, रागराग करणे किंवा ओव्हर थिंकिंग तुमची जे आहे त्या पार्टनरशी सो तुम्ही जे संवाद सतत करत असाल तर ते सुद्धा ओव्हर थिंकिंग होत असेल तर त्याचीसुद्धा चिडचिड होण्याची शक्यता तुमच्या पार्टनरची चिडचिड तुमच्या विरोधात म्हणजे तुमच्यासाठी होताना दिसत आहे. अजून असं दिसत आहे की त्यांना हवं तेच करा, ओव्हर थिंकिंग करूच नका. कारण त्यांचा आज मूड, मनस्थिती म्हणजे जसं त्यांचा स्वभाव आहे तसं आज त्यांना जास्त हे करा. त्यांच्या मर्जीविरोधात जास्त ओव्हर थिंकिंग किंवा त्यांच्यावर जास्त बर्डन फील होईल असं काही करू नका. येस, तेच दिसत आहे, बर्डन फील होईल असं काही करू नका. बॉटममध्ये आहे टू ऑफ कॉइन्स. एनर्जी तुमची आत्ता अशी दिसते आहे की दिवसभरात की तुम्ही एक तुमच्या पर्सनकडून तुम्हाला होप्स आहेत कोणत्या तरी, त्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप आटोकाट प्रयत्न करत आ करणार आज, जेणेकरून तुमच्या पर्सनचा मूड ठीक होईल, त्यांना बरं वाटेल आणि त्यांना बरं वाटेल. तुमच्या काही गोष्टी जर वेगळ्या काही गोष्टी केल्या तर त्यांना बरं वाटेल असं तुमचा आज अंदाज राहणार आहे की तुम्ही काहीतरी वेगळं करावं म्हणजे त्यांना काहीतरी मूड चेंज होईल त्यांचा, तुमच्याकडून काहीतरी करण्याची संधी तुम्हाला मिळेल किंवा जे नाराज आहेत, जे डिस्टर्ब आहेत, तुम्ही कुठंतरी फिरायला घेऊन जाणे किंवा वेगळा विषय काढून त्यांना हसवणे, अशा जर गोष्टी तुम्ही करत असाल तर ते ओव्हर थिंकिंग होत आहे. त्यांना त्यांच्या मूडमध्ये राहू देत. आत्ता त्यांची सिच्युएशन आज दिवसभरात तशी नाही आहे की तुम्ही त्यांना सजेस्ट करा किंवा त्यांचा मूड फ्रेश ठेवण्यासाठी तुम्ही काही कृती करा, असं आज दिवसभरात होणार नाही. त्यांच्या परिस्थितीवर आज दिवसभर त्यांना सोडून द्या. त्यांची आज दिवसभरात त्यांच्यावरचे जे ताणतणाव आहे ते कमी झाल्यानंतर ते कदाचित ताणतणाव आणि ज्या डिप्रेशन, आज टेन्शन काहीतरी गोष्टीचं जर आहे असेल तर ते कमी जर झालं तर ते नक्कीच तुमच्या सानिध्यात येतील, तुमच्याशी चांगलं रिलेशन आज दिवसभरात ठेवतील. पण थोडा वेळ द्या, एक तास, दोन तास किंवा तीन तास या वेळात त्यांचा काही जरी डिसिजन असेल किंवा विचार असेल हा कंप्लीट झाल्यानंतर ते नंतर तुमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये येतील. प्लस पण अजून असं पण दिसत आहे की दिवसभराची energyसुद्धा तुमच्या पार्टनरची तशी असू शकते की त्यांना एखाद्या गोष्टीचं बर्डन फील होताना दिसत आहे आज दिवसभर. त्यांचं कोणतं तरी काम किंवा कोणत्या तरी गोष्टीचं, नात्याचं त्यांच्यावर बर्डन फील आहे असं सुद्धा दिसत आहे. असं समजू नका की ही एनर्जी तुमचीसुद्धा असू शकते की आज दिवसभरात तुम्हाला असं हो होत आहे, वाटत आहे आणि तुमच्या पर्सन तुम्हाला खुश ठेवण्यासाठी काही प्रयत्न करत असतील तर तुमचं तुम्हाला नको आहे ते सगळं, तुम्हाला एकटं राहायचं आहे, तुम्हाला एकटं थोडा वेळ घालवायचा आहे, स्वतः विचार करायचा आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. पण चिडचिड न करता त्यांना शांतपणे समजावून सांगू शकता. आज दिवसभरात तुमची ही एनर्जी आहे. पण काही जणांचं असं आहे की आज निगेटिव्ह एनर्जीचा थोडासा त्रास होताना दिसत आहे तुम्हाला. काही जणांच्यासाठी हे आहे, निगेटिव्ह एनर्जीचा जास्त तुम्हाला त्रास होताना दिसत आहे. कोणत्या तरी डोकं दुखणे, डोकं दुखणे किंवा अंग दुखणे, डोळ्यांना त्रास होणे आहेत. अशा तीन चार तीन चार गोष्टी आहेत. चमक येणे, कोणत्या तरी बाजूला असं चमक येणे, असं सुद्धा काही गोष्टी दिसत आहेत. आज दिवसभरात निगेटिव्ह एनर्जीचा तुम्हाला थोडाफार त्रास होताना दिसत आहे. नजरदोषसुद्धा आज काहीतरी झाल्यामुळे तुम्हाला आज काहीतरी थकवा येणे, ताप येणे, सर्दी होणे, डोकं दुखणे अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला होताना दिसत आहे. आणि जर तुम्हाला या गोष्टी अशा जर होत असतील व सतत, तर आज दिवसभरात तर एनर्जी तीच राहणार आहे तुमची. पण जर सतत होत असेल असं तर ही निगेटिव्ह एनर्जी आहे तुमच्यावरती. ही एनर्जी एकदा तुम्ही चेक करून घ्या. श्री स्वामी समर्थ.
अजून वादविवाद एकमेकांशी ठेवू नका, जेणेकरून तुमचं नातं आज चांगलं राहील. एकमेकांशी कॉन्टॅक्ट चांगला ठेवा, जेणेकरून तुमच्यामध्ये मतभेद आहेत ते होणार नाही आहेत. हे सगळ्यांसाठी आहे. नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन जर असेल तर त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी हे नाही आहे. कॉन्टॅक्टमध्ये आहेत पण तुमचे पार्टनर कुठेतरी जॉब करतात, तुम्ही कुठेतरी जॉब करता किंवा अजून तुमचं तुम्ही फक्त बोलण्यापर्यंत तुमचं सुरू आहे, त्याच्या पुढे तुमचं काही नाही आहे असं सुद्धा असेल तरीसुद्धा ही एनर्जी आहे तुमची. पण नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन जर असेल तर त्यांच्यासाठी ही एनर्जी नाही आहे. नो कॉन्टॅक्टसाठी मी दुसरा व्हिडिओ बनवून अपलोड करेन. अजून एनर्जी अशी दिसत आहे की तुम्ही खूपच बर्डन फील करत आहात, स्वतःला बांधलेले फील करत आहात, स्वतःकडे इतकी एनर्जी खूप छान आहे पण मी काही करू शकणार नाही आहे, काही करू शकत नाही आहे, माझ्या आयुष्याचा इतिहास मी पूर्ण करत नाही आहे, माझ्याकडे सगळं आहे पण मी कंप्लीट करताना कमी पडत आहे, मागे पडत आहे, असं सुद्धा तुम्हाला आज दिवसभरात विचार येऊ शकतो. काही गोष्टींमध्ये आज चांगला दिवस आहे, काहींसाठी चांगला गोष्टीचा निर्णय आज तुम्ही घेऊ शकता. नवीन कार्याला सुरुवात देखील करू शकता. मित्रांशी पार्टी करणे, फिरायला जाणे किंवा सेलिब्रेशन करणे, काही खरेदी करणे अशा काही गोष्टीसुद्धा आज दिसत आहेत. अजून कुणासाठी असं दिसत आहे की परिस्थिती आज अशी राहील की निर्णय घेणं तुम्हाला कठीण होऊन जाईल. परिस्थिती आज अशी राहील की तुम्हाला निर्णय घेणं कठीण जाईल. कोणती बाजू निवडावी याचा तुम्ही सत आज दिवसभरात विचार करत राहत राहणार आहेत. काय तुमच्यासाठी योग्य आहे हे तुम्हाला शोधणं हे खूपच तुमच्यासाठी कठीण जाणार आहे आज दिवसभरात. किंवा एखादा प्रपोज असू शकतो, एखादा जॉब असू शकतो, एखादी काहीही असू शकतं किंवा आपण नवीन काहीतरी खरेदी करणार असेल असेल तर ते कोणतं योग्य आहे हे सुद्धा तुम्हाला आज दिवसभरात कन्फ्यूज असणार आहे मूड तुमचा की मी हे काय करू, कोणतं घेऊ किंवा कोणतं गोष्ट करू किंवा करू नको, असं काय वाटत आहे तुम्हाला. हे आज दिवसभर तुमचं कन्फ्युजन हे असंच राहणार आहे. अजून असं आहे की आज दिवसभर असं तुम्हाला फील होईल की माझं कुठंतरी नवीन काहीतरी आता ग्रोथ होण्यासाठी सुरुवात सुरू आहे, मी काहीतरी करू शकतो भविष्यामध्ये, माझं काहीतरी बॉन्डिंग सुरू होत आहे, मी काहीतरी नवीन करू शकेल किंवा शकते, यासाठी तुम्ही आज एनर्जी तुमची खूप स्ट्रॉंग राहणार आहे या गोष्टीसाठी आणि हे कंप्लीटसुद्धा तुम्ही करणार आहात भविष्यात. आणि ही एनर्जी तुम्ही ज्यावेळी घेणार आहे, तुमच्यामध्ये फील होणार आहे, त्यावेळेला खूप स्पीडने ते सुरुवात त्याची होणार आहे की नाही मला हे करायचंच आहे, हे माझ्यासाठी योग्य आहे आणि याची मी सुरुवात करणार आहे, अशी तुमची आज दिवसभरात एनर्जी राहणार आहे.
तुमच्या पार्टनरवरतीच पार्टनरचं आणि तुमचं ही सुद्धा मी एनर्जी सांगितलेली आहे. ओव्हर थिंकिंग करू नका किंवा चिडचिड त्यांची तुमची किंवा त्यांची जरी चिडचिड होत असेल तर तुम्ही जास्त ओव्हर रिॲक्ट होऊन त्यांना हसवण्याचा किंवा काहीतरी गोष्टींमध्ये त्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करू नका. त्यांच्या काही एकांत मिळाल्यानंतर काही गोष्टी त्यांच्या क्लिअर झाल्यानंतर ते व्यवस्थित होऊन जातील. तुम्ही त्यामध्ये जास्त इन्वॉल्व होऊ नका. जर त्यांचा मूड व्यवस्थित नसेल तर तुमच्या पार्टनरचा किंवा तुमचा. अजून काय सांगत आहेत युनिवर्स, तुम्हाला काय संदेश देत आहेत? येस, प्रवास असेल तर तुम्ही आज प्रवाससुद्धा करू शकता. कामाटी कामाच्या निमित्त तुम्ही कुठेतरी बाहेर जाण्याची शक्यता दिसत आहे. कामाच्या ठिकाणी कुठेतरी बाहेर जाताना दिसत आहे आणि ट्रॅव्हल्स हा दिसत आहे तुमच्या आयुष्यामध्ये. आज कोणाला तरी लीडरशिप मिळताना सुद्धा दिसत आहे. कोणतं तरी कोणाचे तरी आज प्रमोशन होताना दिसत आहे. काहीतरी नवीन त्यांच्या आयुष्यात, कोणती तरी पोस्ट त्यांच्या आयुष्यामध्ये नवीन येताना दिसत आहे. श्री स्वामी समर्थ. आता मी दुसऱ्या डेकमधून सुद्धा बघते की तुम्हाला गायडन्स काय आहे. आज दिवसभराचा गायडन्स काय आहे तुमच्यासाठी. श्री स्वामी समर्थ. आज दिवसभराचा गायडन्स तुमच्यासाठी काय आहे? रीडिंग कशी वाटली प्लीज मला कमेंट करून सांगत जा, जेणेकरून मला समजेल की मा माझी ऊर्जा तुमच्यापर्यंत, मी जी ऊर्जा तुम्हाला सांगत आहे, मी तुम्हाला जे बोलत आहे ते कदाचित तुमच्यापर्यंत पोचत आहे हे मला नक्की कळेल. प्लीज मला तुम्ही कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ लिहायला तरी विसरू नका. हो ताई, मला हे सगळं मॅच झालेलं आहे किंवा पन्नास टक्के तरी मॅच झालेला आहे, वीस टक्के मॅच झालेला आहे. अशा एनर्जीज तुमच्या देत जा. म्हणजे ही रे रेग्युलरची एनर्जी मी चेक करत असते, त्यामध्ये तुमची एनर्जी येत जाते. तुम्ही जर कमेंट नाही केली तर मग तुमची एनर्जी इथं दिसत नाही आहे. जे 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 कमेंट करत असतात त्यांची एनर्जी इथं दिसते, इथं त्यांची एनर्जी फील होते आणि युनिवर्स आहे ते त्यांना कनेक्ट होत असतात इथे. त्यामुळे तुम्ही कमेंट करून सांगणे हे खूप गरजेचे असते. श्री स्वामी समर्थ. हे कधीच विसरू नका की रोजची रीडिंग जरी तुमच्यासमोर आली तर त्याला कमेंट करायला विसरू नका. हो युनिवर्स, मला ही एनर्जी मॅच झालेली आहे, मी तुमचा आभारी आहे की माझी ही एनर्जी तुम्ही माझ्यापर्यंत पोचवली. एवढं जरी लिहायला तुम्ही विसरला नाही तरी पुढची एनर्जीसुद्धा दुसऱ्या दिवशीची तुम्हाला मॅच होते. जरी आज तुम्हाला ही एनर्जी मॅच झाली नाही तरीसुद्धा तुम्ही कमेंट करू शकता की मला ही एनर्जी मॅच झालेली जरी नसेल तरीसुद्धा युनिवर्स thank you, he energy तुम्ही माझ्यापर्यंत पोचवली. एवढं जरी तुम्ही कमेंट केली तरी उद्याची एनर्जी ती तुमच्यासाठी असू शकते, हे नक्की मी सांगू शकते तुम्हाला.
तुम्ही जितकं कनेक्ट राहाल यासाठी तितकं जास्त एनर्जी तुमची इथं वाईब्स तुमची काही असेल संदेश परमेश्वराचा, एंजल्स असतील त्यांचा पूर्ण संदेश तुमच्यापर्यंत येत जातो. आता इथे इथं तुम्हाला हां इथे पण तेच आहे की तुमच्या चांगल्या कर्मावर, चांगल्या जन्म तुमचा ज्या ह्याच्यात कुळात झालेला आहे किंवा ज्या याच्यामध्ये झालेला आहे जन्म तुमचा, त्याच्या विश्वास ठेवा, तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा, तुमच्या भाग्यावर विश्वास ठेवा. आज ना उद्या तुमचं भाग्य बदलू शकेल याच्यावर आज दिवसभरात विश्वास ठेवा आणि त्याच्यावरच तुम्ही पुढे सा जाऊ शकता, त्यावरती आधारित ठेवून. कारण भाग्य हे कधी बदलेल सांगता येत नसतं, त्याची प्रोसेस जे असते ते कधी बदलेल आणि आपल्या आयुष्यात कधी चांगला क्षण येईल हे कोणी सांगू शकत नाही. हे फक्त त्या परमेश्वराच्या हातात असतं. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा यश येत नसेल तरीसुद्धा बसलेल्या आपण बसलेल्या ठिकाणी एखादा कॉल अचानक येऊ शकतो आणि आपलं आयुष्य भाग्य आपलं बदलू शकतं. असंही प्रत्येकाच्या आयुष्यात घडत असतं, होत असतं असं. आता खूप काही बदल असतात पण ते आता मला या व्हिडिओमध्ये सांगता येत नाही आहे. खूप असतात असे अचानकपणे आपल्या आयुष्यात काहीही असं अचानकपणे कोणत्याही गोष्टी बदलू शकतात, होतात ते बदल बदल माझ्या स्वतःच्या आयुष्यामध्ये झालेले आहे, स्वामींच्या कृपेने झालेले आहेत. पण मी या व्हिडिओमध्ये नाही आता शेअर करू शकत कारण व्हिडिओ खूप लाँग होतो आहे आणि इथे आपण तुमची एनर्जी चेक करत आहोत. त्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये लिहायला प्लीज विसरू नका की thank you uni universe, मला ही एनर्जी मॅच जरी नसली झाली तरीसुद्धा तुमचा मी आभारी आहे की ही एनर्जी तुम्ही माझ्यापर्यंत पोचवलेली आहे. आणि ज्यांना मॅच झालेली आहे, thank you universe, मला ही एनर्जी मॅच झालेली आहे, मी तुमचा ऋणी राहीन की तुम्ही मला हे गाईड करत आहात. एवढं जरी म्हटलं तरी खूप आहे. ही रोजची एनर्जी तुम्हाला मॅच होत जाईल. भले जरी आता पन्नास टक्के मॅच झालेले झालेली असेल किंवा तीस टक्के मॅच झालेली असेल तर पुढच्या पुढच्या एनर्जीमध्ये वीस टक्के जास्त एनर्जी मॅच होत जाते. म्हणजे तुम्हाला जास्त एनर्जीज येत जातात त्यातून. अशी ही एनर्जी एनर्जी खूप स्ट्रॉंग असते, खूप स्ट्रॉंग असते एनर्जी. एनर्जीचा खेळ खूप स्ट्रॉंग असतो. कोणताही व्यक्ती ह्या एनर्जीच्या पुढे जाऊन काहीच करू शकत नाही आहे. इतकी ही एनर्जी खूप स्ट्रॉंग असते. या एनर्जीवरती माणसं खूप काही करू शकतात आणि खूप आध्यात्मिक गोष्टी घडवू शकतात. एनर्जी आपली पूर्ण एनर्जी द्यावी लागते प्रत्येक गोष्टीला. आता दुसरी तुमचा कार्ड्स असा आलेला आहे, येस, मी आता जे तुम्हाला आता सांगत होते त्याच्यावरच आधारित हे कार्ड आलेलं आहे. स्वभावाला एक ऊर्जा द्या, एनर्जी द्या, स्वभावाला एक एनर्जी द्या, स जेणेकरून ती ऊर्जा तुमच्या आत्म्याला मिळाली तर कदाचित तुमचे जे कार्य आहे ते पटकन सफल होऊन जाईल, ते कार्य पटकन पूर्ण होऊन जाईल. आजच्या दिवसभरात तुम्ही हे स्वतःला मॅनिफेस्ट करायचं आहे की स्वतःला इतकी पॉझिटिव्ह एनर्जी द्यायची आहे की माझं जे काम आज झालेलं नाही आहे ते मी भविष्यात नक्की कंप्लीट करेन, माझं हे काम होणार आहे. इतकं तुमची आत्मविश्वास ठाम असावा लागतो या गोष्टीसाठी. येस, हे पण त्याच्यावरच आधारित दिस आहे. मी जे आता जिथं इथं सगळं जे काही सांगितलेलं आहे त्याच्यावरती सुद्धा हे आधारित तेच आहे की स्वतः स्वतःची कृतज्ञता काय आहे हे ओळखायला शिका. स्वतःवरची कृतज्ञता, आपण आपलं काय कृतज्ञता आहे किंवा आपण काय करत आहे, काय शिकत आहे, काय घेत आहे, काय सोडत आहे किंवा पॉझिटिव्ह विचार काय घेतले पाहिजेत आणि निगेटिव्ह गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत. कोणती एनर्जी आपल्यामध्ये फील झाली पाहिजे, कोणती एनर्जी आपण सोडून दिली पाहिजे, कोणत्या व्यक्तींशी आपण चांगल्या एनर्जी जी व्यक्ती आपल्याला देऊ शकते त्याच्याशी आपण कनेक्ट किती किती राहिलं पाहिजे आणि एखादी व्यक्ती जर आपल्याला निगेटिव्ह एनर्जी देत असेल तर त्याच्यापासून आपण कितपत लांब राहिलं पाहिजे. ही एनर्जीचा खेळ आहे. मी मगाशीच सांगितलं तुम्हाला, स्वतःच्या एनर्जीवर स्वतःच्या स्वतःच्या कृतज्ञता जी आहे ती ओळखायला शिका, त्याच्यावरती वर्क करा, त्याच्यावरती काम करा. हा संदेश तुमच्या आजच्या वागणुकीवर जो दिवसभराची एनर्जी तुम्ही जी जी आज घालवलेली आहे, दिलेली आहे, युनिवर्स तुम्हाला ज्या गोष्टी गाईड करत आहे तीच एनर्जी तुमची आहे, याच्यावरती तुम्हाला वर्क करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला एनर्जी मॅच झाली असेल तर नक्की मला कमेंट करायला विसरू नका, शेअर देखील करा, ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांनासुद्धा हे पाठवा. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला खूप त्रास होत असेल किंवा आयुष्यात डिप्रेशन, टेन्शन, कोणतंही काम होत नसेल सक्सेस किंवा धनसंपत्तीसाठी किंवा ज्या ठिकाणी तुम्ही जॉब करत असाल त्या ठिकाणी तुम्हाला वर्चस्व मिळत नसेल अशा ठिकाणी म्हणा, किंवा शाळेत मुलं तुमची जात असतील त्यांच्यासाठी म्हणा, आपल्याकडे खूप चांगल्या क्वालिटीचे ब्रेसलेट्स, क्रिस्टल्स हे अवेलेबल आहेत, तुम्ही परचेस करू शकता. मी स्वतः यूज करते आहे, मला त्याचा अनुभव आहे, म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करत आहे की तुम्ही तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता.
बघू शकता की कसं आहे किंवा या आपल्या आयुष्यावरती, आपल्या स्वभावावरती येणाऱ्या भविष्यातल्या काही गोष्टी चेंज होण्यासाठी आपल्याला जर काही गोष्टी जर आपल्याला चांगल्या मिळत असतील तर आपण बघायला किंवा घ्यायला काहीच हरकत नाही आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. श्री स्वामी समर्थ.